जागतिक महिला दिन व महाशिवरात्रीचे औचित्य साधून पाथर्डी विविध कार्यकारी सहकार सेवा संस्थेच्या वतीने सी एस सी सेंटर तसेच आयुर्वेद गुळ व चहा पावडरच्या विक्री केंद्राच्या उद्घाटन देवळाली विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार सरोज अहिरे यांच्या हस्ते करण्यात आले.
न जाने कहाँ कहाँ से चले आते हैं.
प्रारंभी पाथर्डी विविध कार्यकारी सहकार सेवा संस्थेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे स्वागत संस्थेचे चेअरमॅन खंडेराव धोंगडे यांच्या हस्ते करण्यात आले. या अभिनव उपक्रमाचे आमदार सरोज अहिरे यांनी कौतुक केले.
खरोखर म्हणजे या गुळाचा वापर माझ्या घरी काकांचेच कंपनीचा गुळ आहे, त्याच्यामुळे मी स्वतः सुद्धा या गुळाचा वापर करते. माझं बाळ छोटं आहे, त्याच्यामुळे त्याला सेंद्रिय जास्तीत जास्त पदार्थ कसे त्याला देता येतील याचा माझा प्रयत्न असतो. म्हणून त्याची खीर वगैरे त्याच्यामध्ये आहे, तो आपल्या पळशेच्याच आणि पळशे माझ्याच मतदारसंघातलं गाव आहे, त्याच्या आमच्या हनीबीचंच प्रोडक्ट माझ्या घरी आहे. आपण सर्वांनी तशी सवय लावून घ्यावी. चहा तसा आरोग्यासाठी चांगला नसतो, परंतु आपल्याला माझ्या सकट चहाशिवाय होतच नाही. दिवस उजाडल्यासारखं होत नाही, तरतरी येत नाही कप चहा पिल्याशिवाय. परंतु त्यातही आपण आपण बघतो आहोत की अनेक केमिकल्स युक्त खरं तर इथे बोलायला नाही पाहिजे, कारण बरेचसे कोणाचे अमृततुल्यचे शॉप्स वगैरे असतील, बोलू नये इथे जाहीररित्या, परंतु एक सावधानता म्हणून सांगते की त्याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकलं की ते मिक्स होतं, it is a chemical, ते केमिकल आहे. त्याच्यामुळे तसा वापर फार कमी करावा. जर अमृततुल्य मलाही आधी खूप आवडायचा, परंतु मी त्याचं सगळं बघितल्यानंतर कधीच नाही, बिना चहाचा राहील परंतु अमृततुल्य चहा घेत नाही. मला कोणाच्या बिझनेसवर नाही घाला नाही करायचा, परंतु आपल्या लोकांचं आरोग्य जपणं हेही एक आमदार म्हणून, एक महिला म्हणून माझं कर्तव्य आहे. त्या दृष्टीने आपल्या सर्वांना विनंती करते की जो काही ऑर्गॅनिक चहा आहे, खास करून आता ग्रीन टीकडे सगळं वळालेलं आहे. ग्रीन टीने वजन पण कमी होतं, बॉडी टॉक्सिफाय होते आणि दिवसातून कितीही कप पिऊ शकतात, त्याला काहीच लिमिट नाही आहे. त्याच्यामुळे ग्रीन टी असेल किंवा हा ब्लॅक टी असेल, याच्या माध्यमातून आपण आपल्या आरोग्याकडे काळजी घ्यावी. आपल्या सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक मंडळांनी अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम राबवलेला आहे. मनापासून सर्वांचं अभिनंदन करते. पण याची जनजागृती ही गावातल्या प्रत्येक पाथर्डी गावात आपण सोसायटीचे मेंबर्स तर सगळे घेऊच, परंतु गावात पण याचा प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे, जेणेकरून सोसायटीच्या माध्यमातून लोकांच्या आरोग्याची काळजी घेतली जाते, याचा एक मेसेज चांगला जाईल.
तर संस्थेचे चेअरमॅन खंडेराव धोंगडे यांनी अधिक माहिती दिली आहे.
महिला दिनी व महाशिवरात्रीच्या पवित्र पर्वावर पाथर्डी युथ कार्यकारी सहकारी सोसायटीने शेतकऱ्यांचं, सभासदांचं, नागरिकांचं आरोग्य चांगलं राहावं आणि केमिकल विरहित प्रोडक्ट जे गूळ असेल, चहा पावडर असेल, त्याचाच एक भाग म्हणून आज संस्थेने केमिकल विरहित गूळ आज केंद्र सुरू केलेलं आहे. या केंद्राच्या मध्ये चहा पावडर, केमिकलच्या ग गुळाच्या वड्या व्हायच्या चॉकलेटसारख्या, गुळ गुळ पावडर आणि भेली असं हे प्रोडक्ट आहे. तर हे केंद्र शासनाच्या योजनेनुसार सहकार सहकार खात्याच्या का सो सोसायटीने विविध उपक्रम राबवले पाहिजे आणि त्या उपक्रमामधूनच हा एक चांगला उपक्रम आम्ही राबवलेला आहे. Nashik honeybee producer farmer company Palshe हे केमिकल विरहित गुळाचं उत्पादन करता आणि त्यांच्यामार्फत आम्ही गूळ घेऊन सभासदांना, शेतकऱ्यांना विक्रीचा शुभारंभ आज नाशिक रोड देवळालीच्या लोकप्रिय आमदार सरोजताई अहिरे यांच्या हस्ते उद्घाटन करून विक्री केंद्राचा शुभारंभ केलेला आहे. या विक्री केंद्राच्या उद्घाटनासाठी या परिसरातील सर्वच मान्यवर, सगळे ज्येष्ठ नागरिक, सगळ्या क्षेत्रातील मंडळी उपस्थित होती आणि अतिशय चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम इथं संपन्न झालेला आहे. तर जास्तीत जास्त नागरिकांनी या प्रोडक्टचा फायदा घ्यावा आणि त्यांचं आरोग्य सुधारावं हीच आमची सर्व संचालक मंडळाची, सोसायटीची अपेक्षा आहे.
आणि महिला दिनाच्या आणि शिवरात्रीच्या निमित्तानं आम्ही हे <clears throat> गुळाचं जे प्रॉडक्ट चालू केलं आहे आणि कंपनीचं आयुर्वेदिक गुळ आहे, हे लोकांच्या आरोग्यासाठी चांगलं आहे आणि सगळ्यांनी वापरून सगळ्यांनी संस्थेला बी आणि शेतकऱ्यालाही सहकार्य करावं अशी विनंती करतो.
तर या अभिनव उपक्रमाला पाथर्डीसह पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी सहकार्य करण्याचे आवाहन संस्थेचे व्हाईस चेअरमॅन धनंजय गवळी यांनी केले आहे.
महिला दिन या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो. आज विविध कार्यकारी सहकारी सोसायटी या म्हणजे शेतकऱ्यांच्या कायम फायद्यात असतात आणि शेतकऱ्यांना चांगल्या नवनवीन गोष्टी देतात. त्याचाच एक भाग म्हणून आप आम्ही एक केमिकल विरहित एक गुळाचं काहीतरी एक लोकांचे आरोग्य चांगलं राहावं, धोक्यात न जावं यासाठी आम्ही हे प्रोडक्ट राजव राबविलं राबविण्यात येणार आहे. तरी सर्व गावकऱ्यांनी आणि सर्वांनीच याचा लाभ घ्यावा आणि सोसायटीला पण याचा आणि श- जे शेतकरी आहे, ज्यांचे शेतकरीच हे हे सगळे प्रोडक्ट तयार करतो, त्यांना पण याचा लाभ होईल ही विनंती करतो, थांबतो.
फायदा फायदा घ्यायचा.
यावेळी संस्थेचे सचिव हेमंत भरवीरकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
सरकारच्या सहकार मंत्रालय, त्याच पद्धतीने महाराष्ट्र राज्य शासनाच्या शासनाने सुचवल्याप्रमाणे ज्या आपल्या विविध कार्यकारी सहकारी संस्थांच्या उपविधीमध्ये जे एक ते एकशे एक्कावन्न प्रकारचे व्यवसाय समाविष्ट करण्यात आले आहेत, त्या व्यवसायांच्या अनुषंगाने आज संस्थेने सी एस सी सेंटर, त्याच पद्धतीने गुळ पावडर आणि चहा पावडरचे विक्री केंद्र सुरू केलेले आहे. ह्या उपक्रमासाठी संस्थेस संस्थेस माननीय आमदार सरोजताई अहिरे या उपस्थित झालेल्या होत्या. त्याच पद्धतीने ह्या उपक्रमासाठी नाशिक सहकार खात्याचे सहकार विभागाचे जिल्हा उपनिबंधक माननीय फैयाज मुलानी साहेब, नाशिक तालुक्याचे उपनिबंधक श्री संदीप जाधव साहेब, त्याचप्रमाणे सहकार अधिकारी प्रदीप महाजन साहेब यांनी संस्थेसाठी याबाबत कसे उपक्रम राबवावा याबद्दल वेळोवेळी मार्गदर्शन केले. त्यानुसार संस्थेने आज हा उपक्रम सुरू केला आहे.
या प्रसंगी संस्थेचे chairman Shri Khandubhau Dhongade, vice chairman Dhananjay Gawali, संचालक तानाजी गवळी, चंद्रभान कोंबडे, बाबूराव डेमसे, विष्णू डेमसे, दत्ता डेमसे, रामदास जाचक, भीमा हुल्लाळे, बाजीराव चव्हाण, श्याम नवले, संजय जाचक, नाशिक हनीबी प्रोड्युसर कंपनीचे चेअरमॅन विष्णुपंत गायखे व त्यांचे सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. तसेच गावातील संस्थेच्या सभासदांसह माजी नगरसेवक सुदाम डेमसे, भगवान दोंदे, निवृत्ती गवळी, साहेबराव आव्हाड, पांडुरंग शिरसाट, संजय नवले, बाळकृष्ण शिरसाट, सोमनाथ बोराडे, नामदेव बोराडे, बाळू बोराडे, भास्कर चुंबळे, शांताराम चुंबळे, बाजीराव चुंबळे, रंगनाथ मुंडे, बाकेराव डेमसे, विष्णुपंत गवळी, विजय डेमसे उपस्थित होते. Maza Maharashtra ब्युरो, पाथर्डी.